आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या YouTube channel Pathak global study सेंटरमध्ये. आणि मागच्या वेळेस आपण एक व्हिडिओ बनवलेला होता की जिल्हा न्यायालय जे आहे आपलं जिल्हा न्यायालयाची जी काही एक्झाम झालेली, मग लिपिक असेल किंवा शिपाई हमाल असेल, त्याची रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती येईल. मग मुलांनी विचारलं रिस्पॉन्सिबिलिटी येईलच का, त्यामध्ये काय घोळ होईल का, TCS company देईल का रिस्पॉन्स शीट, आमच्याकडे क्वेश्चनच नाही आहे, मग क्वेश्चन नाही मग रिस्पॉन्स शीट येऊन त्याची काय आवश्यक येऊन काय उपयोग त्याचा. पण आज आपण बघितलं सकाळी आपल्या आज किती वाजता, सकाळी 8 वाजता आलेले आहे, 8 वाजता सकाळी रिस्पॉन्स शीट आलेले आणि त्यामध्ये क्वेश्चन देखील दिलेले आहेत. तुम्ही कोणते क्वेश्चन त्या ठिकाणी निवडलेले होते एक्झाम देताना, कशाला सिलेक्ट केलेलं होतं तुम्ही, त्यासोबत योग्य त्याचा आन्सर जे आहे ते काय, काही TCSने चुकीचे उत्तर जे आहेत ते दिलेले आहेत ते आपल्याला पाठवायचे TCS कडे पुन्हा एकदा, आणि ते मग येईल व्यवस्थितपणे. त्याचा जो काही घोळ जो झालेला आहे थोडासा, म्हणजे प्रश्न जे आहेत ते उत्तर जे आहेत ते TCSचे चुकलेले आहेत काही प्रश्नाचे, सगळेच नाहीत. मला जेवढे काही प्रश्न आले होते त्यापैकी 90% उत्तर बरोबर होते त्यामध्ये. असं नाही की सगळे चुकीचे आहेत, काही चुकीचे आहेत ते बदलून दिले जातील TCS कंपनीकडून पुन्हा एकदा. पण आपल्याला हे गोष्टी बघायचे नाहीत, आपल्याला बघायचं रिस्पॉन्सिबिलिटी जी आलेली आहे. मग ह्यामध्ये आम्हाला काही जणांना 14 पडलेत, म्हणजे लिपिक आहे एखादं, समजा लिपिकचं पद आहे, मग लिपिकचं पद आहे आम्हाला 14 पडले, 16 पडले, 20 पडले, एका जणांना 22 पडले, असे मार्क पडलेले आहेत. किंवा शिपाईचं जे काही पद आहे त्या शिपाईच्या पदामध्ये पण असं झालेलं आहे, आम्हाला किती 10 पडले, 14 पडले, 16 पडले, 17 पडले, 20 पडलेले आहेत काही जणांना. मग आमचं सिलेक्शन होईल का, असा काय अनेकांना क्वेश्चन जो आहे, प्रश्न जो आहे तो या ठिकाणी पडलेला आहे. मग त्याबद्दलच आपल्याला ह्या ठिकाणी बोलायचं आहे. म्हणजे कोणाचं सिलेक्शन होईल, कोणाचं सिलेक्शन ह्या ठिकाणी होत नाही किंवा होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला ह्या ठिकाणी आज बोलायचं आहे. मग आपल्याला माहिती आहे ही पहिली रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती आज आलेली आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, काय सांगितलं होतं की मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये रिस्पॉन्स शीट येईल, आणि आज मार्चची 2 तारीख आहे, आज रिस्पॉन्स शीट आलेली आहे. रिस्पॉन्स शीट कधी सकाळी 8 वाजता आलेली आहे, आज सकाळी 8 वाजता रिस्पॉन्स शीट आलेली आहे. उद्या संध्याकाळी 11:55, उद्या संध्याकाळचे 11:55 ह्या वेळेमध्ये तुम्हाला रिस्पॉन्स शीट जे ते डाउनलोड करता येईल, बघता येईल. काय तुमच्या शंका असतील, हे म्हणजे काही प्रश्नांचे उत्तर जे आहेत ते चुकीचे दिलेले आहेत ते त्या ठिकाणी तुम्हाला सांगता येईल की तुम्ही जे काही TCSने जे काही उत्तर दिलेले आहेत या ठिकाणी ते चुकीचे आहेत, मग त्याचं योग्य जे काही उत्तर जे आहे, योग्य आन्सर जे आहे ते हे आहे असं सांगता येईल. कधी, उद्या 11:55 पर्यंत. पण आपल्याला ह्या गोष्टी बघायच्या नाहीत या व्हिडिओमध्ये. मग आपल्याला काय बघायचं आहे, TCSने जे काही या ठिकाणी जे काय रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे त्यामध्ये आपल्याला जे काही मार्क पडलेले आहेत मग त्यानुसार आपलं सिलेक्शन होईल का. आता एक तुम्हाला माहिती असेल TCSने किंवा शासनाने एक आदेश काढलेला आहे किंवा एक परिपत्रक जे आहे ते दिलेलं आहे. त्यामध्ये शासन काय म्हणतं की TCS ने जी काही जिल्हा न्यायालयाची एक्झाम घेतलेली आहे त्यामध्ये जो काही कॅन्डिडेट आहे, आपला जो काही उमेदवार जो आहे तो पुढील टप्प्यासाठी, फायनल सिलेक्शनसाठी नाही, पुढील टप्प्यासाठी पात्र होण्यासाठी त्याला किमान 35% गुण पाहिजेत. 35% गुण जे आहेत ते आवश्यक आहेत. म्हणजे काय, मग हे लिपिक पण असेल आणि शिपाई पण असेल, दोघांसाठी काय आहे, लिपिकसाठी वेगळं आणि शिपाईसाठी वेगळं असं काही नाही. लिपिक प्लस शिपाई ह्या दोघांसाठी काय म्हणलेलं आहे त्यांनी, शासनाने काय सांगितलेलं आहे की, आणि हे कुणासाठी, सामान्य, सामान्य म्हणजे काय, जे की ओपन कॅन्डिडेट ओपन मध्ये जे आहेत त्यांच्यासाठी. आता ह्या ठिकाणी असं म्हणायचं नाही मग ह्यामध्ये रिझर्वेशन पद्धत लागू आहे का, ह्यामध्ये कोणालाही आरक्षण नाही, ह्यामध्ये एकच यादी लावली जाईल फायनलची. फक्त शासन काय म्हणतं की ज्यांना ह्या पहिली जी काय रिस्पॉन्स ह्यामध्ये जे काही निवड होण्यासाठी पुढील टप्प्यासाठी, म्हणजे पुढील टप्पा म्हणजे काही शिपाई असेल तर त्याचा पुढचा टप्पा काय आपला जे काही साफल्य चाचणी असेल किंवा स्वच्छता चाचणी आहे त्यासाठी असेल, लिपिक असेल तर त्याची स्किल टेस्ट म्हणजे कौशल्य चाचणी, टायपिंगची जी काही टेस्ट आहे यासाठी तो व्यक्ती पात्र होण्यासाठी पुढे त्याला त्याची निवड होण्यासाठी पुढच्या टप्प्यासाठी सामान्य एखादा ओपन कॅन्डिडेट असेल तर त्याला 35% मार्क पडणे आवश्यक आहे. आणि एखाद्या कास्टमध्ये असेल, मग कोणतीही असेल ना, असं नाही की एक वेगवेगळ्या कास्टसाठी वेगवेगळ्या, कोणतीही कास्ट असेल तर त्याला 30% मार्क पडणे आवश्यक आहे. म्हणजे किती पडायला पाहिजे. आता पुढचा टप्पा काय आपल्याला, समजा आपण एक शिपाईचा फॉर्म भरलेला आहे आणि शिपाईला समजा शिपाईचा फॉर्म भरलेला आहे, एखादा ओपन कॅन्डिडेट आहे तर त्याला 30 आता किती होती शिपाईला, किती मार्काची एक्झाम होती, शिपाईला आपली 30 मार्काची एक्झाम होती ना, आणि लिपिकसाठी किती होती, लिपिकसाठी 40 मार्काची एक्झाम होती आपली या ठिकाणी. मग हे बघायचं की 30 एखादा ओपन कॅन्डिडेट आहे तो शिपाईसाठी फॉर्म भरलेला आहे, शिपाईसाठी फॉर्म भरलेला आहे, त्याने एक्झाम दिलेली आहे, मग एक्झाम मध्ये त्याला 30 पैकी 35% पडतात का, 30 ते 35% किती होतात ते बघावं लागेल. 40 ते 35 आहे आणि एखाद्या लिपिकसाठी फॉर्म भरलेला आहे तो पण ओपन मध्ये, आणि 40 ते 35% काढावं लागतील, मग 35% त्याला मार्क पडतात का हे आपल्याला बघावं लागेल पहिल्यांदा. मग आपण बघूयात की कशासाठी काय होतं. आता समजा आता ओपन कॅन्डिडेट आणि कास्ट दोन्ही आले ह्यामध्ये, काय म्हणजे ओपन आणि कास्ट दोन्ही आले. आता ह्यामध्ये सांगतो मी, आता एखाद्या शिपाईची जागा आहे, आपल्याला माहिती आहे की शिपाई आपल्याला ह्यावेळेस आपल्याला माहिती आहे की जे काही जागा आहेत ते जास्त आहेत, आणि तुम्हाला माहिती आहे की एका पदासाठी एका 7 इतकी निवड व्हायची या ठिकाणी, म्हणजे एक जागा असेल तर 7 विद्यार्थी किंवा 7 कॅन्डिडेट जे ते या ठिकाणी पुढच्या टप्प्यासाठी निवडले जातील असं देखील त्यावेळेस सांगितलेलं आहे. त्यामुळं जागा जास्त असल्यामुळं आता काय होईल, शिपाईला किती मार्काची एक्झाम होती, 30 मार्काची एक्झाम होती आपली, 30 मार्क होते ना, 30 मार्काची एक्झाम होती. आता एखादा समजा ओपन कॅन्डिडेट आहे, ओपन आहे आणि एखादा कास्ट आहे, कास्टमध्ये सगळेच आले काय? हा, असं नाही की वेगवेगळे कॅटेगरी वेगवेगळे, असं काही नाही. कास्ट म्हणले की कास्ट सगळे आले ह्यामध्ये. मग ओपनला 30 मार्काच्या किती टक्के पाहिजेत आपल्याला? 35% मार्क पाहिजे. आणि कास्टसाठी किती पाहिजे? 30% मार्क पाहिजे. म्हणजे ह्या 30 मार्कापैकी 35% मार्क पाहिजे. म्हणजे मग बघा की ओपनला 35% जर बघितले आपण मग शिपाईसाठी तर किती मार्क पडतात? 10.5 मार्क पडतात या ठिकाणी. आणि कास्टवाला असेल तर त्याला 9 मार्क जे आहेत ते पाहिजे. म्हणजे शिपाईचं एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या मुलाने आपली एक्झाम दिलेली आहे, शिपाई ह्या पदासाठी दिलेली आहे. मग शिपाईला 30 मार्काची एक्झाम TCS ने घेतली. मग ओपनमध्ये येतो एखादा आपला मुलगा आणि त्याला 35%, 30 मार्काचे 35% मार्क पाहिजेत, म्हणजे 10.5 मार्क पाहिजेत. किंवा कास्टमध्ये असेल आपला एखादा विद्यार्थी तर त्याला 30 पैकी त्याचे 30%, 5%ची सूट आहे बरं का कास्टला, काय ओपनपेक्षा कास्टला आणखी 5%ची सूट दिलेली आहे. मग 5%ची सूट म्हणजे वाढवायचं नाही, 35 ते 40 नाही, 35 ते 30 होत असतं त्या ठिकाणी. म्हणजे आणखी सूट जी आहे ती कास्टमध्ये एखादा आपला मुलगा असेल, विद्यार्थी असेल तर त्याला आणखी 5%ची सूट, ओपनपेक्षा आणखी 5%ची सूट जास्त आहे या ठिकाणी. त्यामुळे कास्टमध्ये एखादा आपला मुलगा असेल तर त्याला 30% जे आहे ते मार्क पडले पाहिजेत, म्हणजे 9 मार्क जे आहेत ते त्याला पाहिजे. आणि ओपनमध्ये 10.5 मार्क जे आहेत त्याला पाहिजे. हे झालं शिपाईसाठी. मग असे शिपाईसाठी झालं, त्यासोबत इथे लिपिकसाठी पण बघूयात ना आपण. आता हे नाव खोडतो फक्त. या ठिकाणी लिपिकची एक्झाम आहे. लिपिकला किती मार्काची एक्झाम होती? 40 मार्काची एक्झाम होती या ठिकाणी. मग ओपन असेल, ओपन मध्ये पण लिपिक आहेत आणि कास्टमध्ये पण लिपिकच्या जागा होत्या, सगळ्या कॅटेगरीसाठी जागा होत्या. मग ह्यांना पण असंच आहे, 40%च्या 35%, 40 मार्क जे आहेत त्याच्या 35% मार्क आपल्याला ह्या ठिकाणी पाहिजेत. मग किती होते? 14 होते. आणि कास्टला 30% मार्क पाहिजेत, म्हणजे 12 मार्क जे आहेत ते पडले पाहिजेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीने लिपिक, एखाद्या विद्यार्थ्याने आपल्या लिपिकची एक्झाम दिलेली, मग ओपन मध्ये एखादा आपला मुलगा असेल त्याला 40 ते 35% मार्क पाहिजेत, म्हणजे 14 मार्क त्याला 40 पैकी 14 मार्क त्याला पडले पाहिजेत. मग कास्टमध्ये आपला एखादा मुलगा, एखादा विद्यार्थी त्याला 40 ते 30% मार्क पाहिजेत, म्हणजे त्याला 40 पैकी किमान 12 मार्क जे आहेत ते या ठिकाणी पडले पाहिजेत. मग त्यावेळेस त्याचं सिलेक्शन जे आहे ते पुढच्या टप्प्यासाठी होईल, फायनलसाठी नाही काय, फायनल यादी आणखी खूप लांब आहे. आत्ता आपलं पहिल्यांदा पहिले रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे ती आलेली आहे. मग असं समजायचं की एखाद्याला वाटेल की सर मला काय झालंय की शिपाईमध्ये मला 14 पडलेले आणि लिपिकमध्ये पण मला ओपनमध्ये मी आणि या ठिकाणी 20 पडलेले, तर मग माझं सिलेक्शन झालं असं मी समजू दे का? तर असं होत नाही, सिलेक्शन आणखी झालेलं नाही. असं शासनाने जसं सांगितलेलं असलं तर ही काय झालेलं आहे, पहिली रिस्पॉन्स शीट आहे.
रिस्पॉन्स शीट फर्स्ट जी आहे ती ह्या ठिकाणी आलेली आहे. आणखी काय होईल, रिस्पॉन्स शीट जी आहे ती सेकंड जी आहे ह्या ठिकाणी यायची आपली, म्हणजे आपण उत्तरपत्रिका पहिले उत्तरपत्रिका सेकंड ज्याला म्हणतो तशा पद्धतीने ही यायचं आहे. मग रिस्पॉन्स शीट सेकंड येईल, त्यानंतर ना रिस्पॉन्स शीट सेकंड ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुमचं नॉर्मलायझेशन ज्याला म्हणतो आपण ह्याच ठिकाणी होऊन जाईल. नॉर्मलायझेशन जे आहे ते ह्या ठिकाणी होईल. नॉर्मलायझेशनमध्ये काही जणांचे मार्क कमी होतील, काही जणांचे वाढतील. मग इतकं नाही म्हणजे एखाद्या समजा एखाद्या शिपाईसाठी फॉर्म भरलाय, त्याला 20 मार्क पडले तर नॉर्मलायझेशनमध्ये त्याची 40 झाले, 30 झाले, असं होत नाही या ठिकाणी. का होत नाही इतकं? किंवा एखाद्या नॉर्मलायझेशनमध्ये ते एखाद्याला आपल्या ओपनचा विद्यार्थी त्याला 20 पडले आणि त्याचे 5च होऊन पडले, 5च मार्क झाले, इतकं कमी जास्त होत नाही. किती होतील? एखाद्या शिपाईसाठी फॉर्म भरलेला आपल्या विद्यार्थ्यांनी, एक्झाम दिलेले, त्याला पहिल्या रिस्पॉन्स शीटमध्ये 20 मार्क पडलेले आहेत असं समजूया. मग नॉर्मलायझेशन होईल त्याचं वाढून वाढून किती वाढतील, 20 तर खूप झालं, 22 23 खूप इतकं वाढेल, आणि कमी झालं तर जास्तीत जास्त 16 किंवा ऑब्लिक 17 मार्क जे आहेत ते ह्या ठिकाणी पडतील. 16 ऑब्लिक 17, 16-17 मार्क इतके कमी होईल, कमी होऊन होऊन 20 पैकी किती कमी होईल, 16-17 मार्क त्याला पडतील. आणि 20 पैकी जास्तीत जास्त वाढून 23-24, त्यापुढे नाही, 23-24 इतके मार्क वाढतील तरी. म्हणजे अशा पद्धतीने नॉर्मलायझेशन होईल. आणि नॉर्मलायझेशनच्या वेळेस ज्याला 35% किंवा ज्याला 30% मार्क पडलेले आहेत त्याला पुढच्या टप्प्यासाठी म्हणजे आपला जो काही साफल्य चाचणी असेल किंवा टायपिंग असेल ह्यासाठी त्या विद्यार्थ्यांना बोलवलं जाईल. त्यामुळे ज्यावेळेस आता सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि सेकंड रिस्पॉन्स शीट आल्यानंतर आपलं नॉर्मलायझेशन होईल आणि त्यावेळेस आपली अंतिम यादी जी आहे, म्हणजे अंतिम यादी म्हणजे पहिल्या टप्प्याची अंतिम यादी जी आहे ती त्या ठिकाणी लागलेली आपल्याला दिसून येईल. आणि यावेळेस काही जागा जास्त आहेत, जागा जास्त असल्यामुळे आणि एकाच साथ इतके विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी बोलवायचे असल्यामुळे जवळपास 40,551, 40,551 इतके मुलांना जे आहे ती ह्या ठिकाणी संधी जी आहे ती दिली जाईल. किती? 40,551 इतक्या मुलांना ह्या ठिकाणी संधी जी आहे ती मिळायची आहे किंवा ह्या ठिकाणी दिली जाईल. त्यामुळे या टेन्शन घेण्याची काही गोष्ट नाही. भले एखाद्याला आपल्याला 16-17 मार्क पडलेले आहेत मग आपलं सिलेक्शन होईल असंही नाही, आणि एखाद्याला 9-10 पडलेले आहेत म्हणजे त्याचं सिलेक्शन होऊ शकत नाही असंही नाही. नॉर्मलायझेशन ज्यावेळेस होईल त्यावेळेस एखाद्याचे मार्क वाढले, समजा एखाद्याचा मुलगा आहे आपला 9 मार्क पडलेले आहेत, ओपनमध्ये येतो, ओपनमध्ये शिपायला किती पाहिजे 10.5, 10.5, 10.5 सोडा एक 11 मार्क त्याला पाहिजे, एक राऊंड फिगर आपण पकडूयात ना, 10.5चे 11 मार्क त्याला पाहिजेत पण 9 पडले आणि सेकंड रिस्पॉन्स शीट आली किंवा नॉर्मलायझेशन झाले आणि तिथं वाढून 13-14 मार्क झाले तर त्याचं सिलेक्शन होऊ शकतं. त्यामुळे असं टेन्शन घ्यायची गोष्ट नाही. आपल्या सेकंड रिस्पॉन्स शीट ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण वाट बघूयात त्याची आणि त्यावेळेस आपल्याला समजेल की आपलं सिलेक्शन होईल का नाही. त्यामुळे व्यवस्थित मार्क जे आहेत ते ह्यावेळेस जे काही पडलेले आहेत त्याचं टेन्शन घेत बसू नका. आणि आपलं जे आहे ह्या एक्झाम सोबत आपल्या आता जी काही पोलीस भरती येईल 2024 साली, त्यावेळेस मी सांगितलेलं आहे की जवळपास 17,000च्या आसपास जे आहेत ते इतके पद आहेत, पदसंख्या जास्त आहेत, त्यावेळेस चांगले आहेत पदं आणि त्यामुळे मग यामध्ये सगळे आले. 17,000 फक्त पोलीस शिपाई नाही, यामध्ये चालक असेल, पोलीस शिपाई असेल, SIPF असेल, सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत. मग त्यामुळे आपण जे काही यूट्यूब चॅनलवरती आपले वन लाईनर जे आहेत म्हणजे सगळ्या विषयाचे सगळे जेवढे काही विषय आहेत म्हणजे GK GSचा जेवढा काही भाग आहे या जे वन लाईनर जे आहेत ते आपले चालू झालेले आहेत, त्याचे पण व्हिडिओ बघा, त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला एक्झाममध्ये झालेला दिसून येईल. एवढं समजलं. 35% मार्क पाहिजे, शिपाई असेल किंवा लिपिक असेल, ओपन असेल तर 35% आणि कास्टमध्ये असेल तर 30% मार्क जे आहेत ते त्याला पाहिजे. पण ते कधी आफ्टर नॉर्मलायझेशन. आता पहिली सेकंड फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेले, सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि मग नॉर्मलायझेशन होईल. नॉर्मलायझेशन आता लगेच होईल असं नाही, अजून सेकंड रिस्पॉन्स शीट यायचे. आपल्याला माहिती आहे TCS कडून काही उत्तर जे आहेत ते चुकीचे दिलेले आहेत, त्यामध्ये आपले मुलं त्यांना पाठवत आहेत उत्तर, त्यामध्ये काही बदल होईल आणि मग सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि मग त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन झाल्यानंतर आपली अंतिम यादी जी आहे निकालाची म्हणजे पहिल्या टप्प्याची अंतिम यादी जी आहे ती लागेल. आणि वन लाईनर जे आहेत ते बघत जावा, ज्याचा फायदा तुम्हाला नक्कीच आगामी जेवढ्या काही एक्झाम आहेत आपल्या सरळ सेवेच्या त्यामध्ये तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा जो आहे तो झालेला दिसून येईल. धन्यवाद.